नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. गुरुवार हा गुरुकृपेचा, श्रद्धेचा आणि आत्मचिंतनाचा दिवस मानला जातो. या दिवशी श्री स्वामी समर्थांचे स्मरण, जप आणि कथा केल्याने मन शांत होते आणि जीवनाला योग्य दिशा मिळते. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, तर ते आपल्या प्रत्येक अडचणीत मार्गदर्शन करणारे गुरु होते. त्यांच्या गुरुवारच्या कथांमधून श्रद्धा, संयम आणि निःशंक भाव शिकायला मिळतो. आजच्या धावपळीच्या जीवनात या कथा मनाला बळ देतात आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवायला शिकवतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुवार हा गुरुचा दिवस मानला जातो. या दिवशी श्री स्वामी समर्थांचे स्मरण, जप आणि कथा केल्याने मनाला शांती मिळते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, तर ते जीवनाचे मार्गदर्शक गुरु होते. त्यांच्या गुरुवारच्या कथांमधून श्रद्धा, संयम आणि आत्मविश्वास शिकायला मिळतो. गुरुवारचे महत्त्व. गुरुवार हा ज्ञान, श्रद्धा आणि गुरुकृपेचा दिवस आहे. स्वामी समर्थ सांगतात की गुरुवर विश्वास ठेवा, मार्ग आपोआप सापडतो. या दिवशी केलेली साधना मन स्थिर करते आणि विचारांना योग्य दिशा देते. कथा: श्रद्धेची परीक्षा. एकदा एक भक्त खूप अडचणीत होता. प्रयत्न करूनही त्याला यश मिळत नव्हते. प्रत्येक गुरुवारी तो स्वामींच्या नामस्मरणात बसायचा, पण मनात शंका होती, स्वामी खरंच मदत करतील का? एक दिवस स्वामींनी त्याला सांगितले, निशंक हो मना, शंका ठेवशील तर कृपा कशी मिळेल? भक्ताने शंका सोडली, श्रद्धेने जप सुरू ठेवला आणि काही काळातच त्याच्या जीवनात बदल होऊ लागले. कथेचा सिद्धांत. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा असेल तरच कृपा मिळते. शंका मनात असेल तर मार्ग अडतो. संयम ठेवला तर योग्य वेळेस फळ मिळते. गुरुवारच्या दिवशी स्वामींचे स्मरण केल्याने मनातील भीती दूर होते आणि निर्णय क्षमता वाढते. आजच्या जीवनाशी संबंध. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण लगेच परिणाम अपेक्षित ठेवतो, पण स्वामी समर्थ आपल्याला शिकवतात की वेळेवर सर्व काही मिळते, फक्त विश्वास हवा. गुरुवारची साधना आपल्याला थांबून विचार करायला आणि मन शांत ठेवायला शिकवते. निष्कर्ष. श्री स्वामी समर्थांची गुरुवारची कथा ही केवळ गोष्ट नसून ती जीवन जगण्याची शिकवण आहे. दर गुरुवारी श्रद्धेने स्वामींचे नामस्मरण करा, संयम ठेवा आणि सर्व चिंता स्वामींवर सोपवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.